आमच्या सर्व रिक्षा चालकांची अशी मागणी होती की रिक्षा चालकाचा इन्शुरन्स आहे, पण त्याच्या फॅमिलीचा पण इन्शुरन्स सरकारने करून दिला पाहिजे, अशी आमची मागणी होती.
अजून एक मागणी आहे की रिक्षा चालकाचे वय 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्याला त्याच्या गरजा भागवण्यासाठी पेन्शन मिळावी सरकारकडून, अशी एक मागणी आहे.
हम सब एक है, हम सब एक है. समता रिक्षा स्टँडचा समता विकास संघ.
विजय असो.
विजय असो.
जे शासनाने जे परमिटचे खुले धोरण हे केलेलं आहे, त्यामुळे रिक्षांची संख्या इतकी वाढलेली आहे की उदरनिर्वाह होणे अवघड गोष्ट झालेली आहे. आणि Oala Uber मुळे काय होतंय, मीटरने आम्हाला भाडे मिळत नाही आणि मीटरचे पासिंग वगैरे त्याचे चार्जेस द्यावे लागतात सरकारला. मग मीटर कशासाठी वापरायचा? जर Oala Uberच चालवायचा असेल तर मीटर का वापरायचा? हा एक प्रश्न निर्माण होतो आणि परमिट बंद व्हावे हीच सरकारकडे मागणी आहे.
आमची सर्व रिक्षावाल्यांची हीच मागणी आहे की सरकारने परमिट जे चालू ठेवलंय ते लवकरात लवकर बंद केलं पाहिजे. या परमिट चालू असल्यामुळे काय होतंय की रिक्षा भरपूर होत चालल्यात, त्याच्यामुळे धंद्याची सर्व सर्व वाट लागत चालली आणि धंद्याची मारामार होत चालली, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
आता रिक्षा व्यवसाय हा फायद्यात आहे का तोट्यात आहे?
आता तोट्यातच आहे रिक्षा व्यवसाय.
कशामुळे?
रिक्षा जास्त झाल्यामुळे तोट्यात, Oala Uber मुळे तोट्यात आहे रिक्षा व्यवसाय. Oala Uber, बाईक टॅक्सी याच्यामुळे तोट्यात आहे रिक्षा व्यवसाय.
परमिट आहे ना लवकरात लवकर बंद केलं पाहिजे. होतकरू आहेत त्यांना दिलं पाहिजे. ज्यात म्हणजे होतकरू रिक्षा चालकाचं आहे ना मरण होतं नाही का, म्हणजे त्यांना आहे ना व्यवस्थित धंदा नाही भेटत आणि मीटर प्रमाणे भाडे पण नाही भेटत. Oala Uberमुळे Oala Uber बंद झालं पाहिजे.
पण रिक्षा चालकाचा जो रोजगार आहे तो मीटर प्रमाणे किती रुपये सुटतो आणि त्यातून घर, कुटुंब, किराणा, राशन ह्या गोष्टी सगळ्या भागवल्या जातात का?
नाही ना, उदरनिर्वाह नाही भागत. रिक्षा जास्त झाल्यामुळं कसं आहे, Oala Uberमुळं मीटर प्रमाणे पैसे पण नाही भेटत आणि रिक्षा चालकाचा उदरनिर्वाह नाही होत. सरकारकडे हीच मागणी आहे आमची की शहर परवाना जो आहे तो होतकरूच रिक्षा चालकाला दिला पाहिजे आणि जो चालू आहे तो बंद करायला पाहिजे आणि Oala Uber पण बंद केली पाहिजे.
आपण समता विकास संघाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहात आणि रिक्षाची पहिली आपण शाखा 26 जानेवारी रोजी ओपन केलेली, तर रिक्षा चालकांचे कोणकोणते प्रश्न तुम्हाला भेडसावतात आणि त्यावर तुम्ही कसा मार्ग काढणार आहे?
खऱ्या अर्थानं समता विकास संघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या अंतर्गत आम्ही मोशीमध्ये समता विकास संघ ऑटो रिक्षा स्टँड स्थापन करण्याचा आमचा उद्देश असा आहे की ह्या ठिकाणी Oala Uber च्या गाड्या या स्टँडच्या आजूबाजूला असल्यामुळे इथे जी भाडी लागत होती ती भाडी आता पहिल्यासारखी मिळत नाही इथल्या रिक्षावाल्यांना. त्याच्यामुळं अनेक असे अनेक प्रश्न आहे की रिक्षावाल्यांना ते भेडसावतात की त्यामुळे. आणि अजून की गेल्या 5 वर्षापासून सरकारने जे परमिट खुले सोडलेले ते लवकरात लवकर बंद करण्यात यावे. आणि ही जी संघटना आहे ही संघटना प्रवाशांचा कोणत्याही कुणाला त्रास होणार नाही, प्रवाशांना योग्य पद्धतीने सुविधा भेटेल अशा पद्धतीने आम्ही रिक्षा स्टँड या ठिकाणी ओपन केलेलं आहे.
प्रवासी पण रिक्षा चालकांवर तक्रारी नोंदवतात की प्रवाशांची फसवणूक होते, असे काही रिक्षा चालक करतात का?
असे काही रिक्षा चालक करत असेल, पण आमच्या ह्या मोशीच्या भागामध्ये तरी असे रिक्षावाले नाहीये. सगळे रिक्षावाले चांगले प्रामाणिक रिक्षा चालवून आपलं उदरनिर्वाह करतात.